नमस्कार माझ्या बालमित्रांनो. चला, आज आपण आपल्या पाठ्यपुस्तकातला म्हणजेच मजेत शिकूया मराठी यामधला शेवटचा म्हणजेच 28, 28वा पाठ बघणार आहे, माझे पान. Means it's a my page. I will have my own sentences. हा, याच्यामध्ये काय दिलंय? वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील एक शब्द वापरून वाक्य वाचा. इथे त्यांनी काय केलंय? वेगवेगळे शब्द दिले. Some words are given in the bracket. We have to choose one word from that and read the sentence. Let's start. I will read once again. वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील एक शब्द वापरून वाक्य वाचा. वाक्य आहे, मला डॅश हे फळ आवडते. आणि ब्रॅकेटमध्ये, कंसामध्ये शब्द काय दिले? पपई, चिक्कू, अननस, द्राक्षे, पेरू आणि सफरचंद. All these are fruit names, and which fruit you like, you have to choose that word. मी म्हणलं की मला द्राक्षे हे फळ आवडते. Like this you have to choose any options and read this sentence. दुसरं आहे, मला डॅश हा खेळ खेळता येतो. It means I can play this game. The games are given in bracket. We will read that. Kabaddi, kho kho, लगोरी. मला तर बाबा कबड्डी खेळता येते. मला कबड्डी हा खेळ खेळता येतो. थर्ड सेंटेन्स is, मी हा पक्षी पाहिला नाही. It means I have not seen this bird. The birds are names are given in bracket. बदक, कबूतर. बदक म्हणजे डक, कबूतर पिजन, कोंबडा कॉक, बगळा क्रेन. मी तर सगळे बघितलेत, पण मी इथे बगळा लिहिणार. मी बगळा हा पक्षी पाहिला नाही. It means I have not seen crane, right? पुढचं सेंटेन्स आहे, मला हा पक्षी आवडतो. I like this bird. Once again, bird names are given in bracket. बगळा, चिमणी, मोर, पोपट, कावळा. Crane, sparrow, peacock, parrot and crow. मला तर बाबा मोर आवडतो खूप. मला मोर हा पक्षी आवडतो. Like this you can choose any word and make your own sentences. It so only the name is given to lesson माझे पान, my page. You have to choose. So choose one letter and write in the textbook. तिथे जी fill in the blank आहे त्याच्यामध्ये एक एक शब्द लिहा आणि ती वाक्य परत परत वाचा.
पुढे आहे मला हा प्राणी आवडतो. I like this animal. उंट कॅमल, हत्ती एलिफंट, घोडा हॉर्स, म्हैस बफेलो, सिंह लायन, वाघ टायगर, गाय काऊ, उंदीर म्हणजे mouse. So many animals name have given. You can choose anyone. I will choose cow. मला गाय हा प्राणी आवडतो. मी डॅश ही पालेभाजी खाल्ली. It means I eat leafy vegetable. Which leafy vegetable? पालक, शेपू, मेथी, चाकवत. मला तर बाबा शेपू खूप आवडतो. मी शेपू ही पालेभाजी खाल्ली. तुम्ही तुमच्या आवडीची भाजी लिहू शकता. मला हे वाहन आवडते. वाहन म्हणजे vehicle. I like this vehicle. Rickshaw, bus, cycle, आगगाडी, ट्रक आणि कार. आगगाडी म्हणजे ट्रेन. मला तर बाबा सगळ्यात जास्त सायकल आवडते. मला सायकल हे वाहन आवडते. मी डॅश उडवतो, मी डॅश फेकतो आणि मी डॅश फिरवतो. See here given four words. From that you have to choose perfect word which will perfectly match with this verb. या क्रियापदाशी मॅच होणारा काय उडवतो बरं आपण? चेंडू उडवतो का? आपण चेंडू उडवतो. फुगा उडवतो का? आपण फुगा पण उडवतो. पतंग उडवतो का? हे सगळ्यात परफेक्ट बसतो. मी पतंग उडवतो. मी फेकतो. आपण चेंडू फेकतो किंवा फुगा पण फेकतो मित्राकडे, हो की नाही? पण चेंडू जास्त छान बसतं. मी चेंडू फेकतो आणि फिरवतो. काय फिरवतो? भोवरा. चेंडू पण फिरवता येतो पण पतंग नाही फिरवता येत. मग मी भोवरा फिरवतो. I will again read whole sentence. मी पतंग उडवतो, मी चेंडू फेकतो आणि मी भोवरा फिरवतो. मस्त होतं की नाही? हे तुम्ही लिहायचं आहे तुमच्या टेक्स्टबुक मध्ये. हे कम्प्लीट करा, फिल इन the blanks. आता इथे सांगितलंय जसे मी कानाने ऐकतो. एक्झाम्पल is given की हे कान जे आहे त्याने मी काय करतो? I listen with my ears. मी कानाने ऐकतो. तसं मी पायाने काय करतो? इथे कंसामध्ये दिलंय पायाने. मी पायाने, मुलगा असेल तर म्हणेल चालतो आणि मुलगी असेल तर म्हणेल चालते. मी नाकाने वास घेतो. काय येणार शब्द? नाकाने. मुलगी असेल तर म्हणेल घेते. मी डोळ्यांनी पाहते किंवा पाहतो.
I listen with my ears. I can walk with my legs. I can smell with my nose. I can see with my eyes. हो की नाही? परत एकदा आपण म्हणूयात हे. मी पायाने चालतो किंवा चालते, मी नाकाने वास घेते किंवा घेतो आणि मी डोळ्यांनी पाहते किंवा पाहतो. आणि अजून राहिले हात. मी हाताने काय करतो? वस्तू उचलते किंवा उचलतो. These words you have to write in this fill in the blank. तुमच्या टेक्स्टबुक मध्ये हे शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. लिहिताना ग्रामर मिस्टेक करायची नाही, नीट लिहायचं. आणि मुलगा असेल तर त्यांनी चालते हे ऑप्शन कट करून टाकायचं, मुलींनी चालतो हे ऑप्शन कट करून टाकायचं. ठीक आहे. याच्यावरती जस्ट एक आडवी रेष मारायची. You have to just cross this word. Okay. Do you like this? आवडला? मज्जा आली? Very good. So we have completed our all lessons. काळजी घ्या, मजेत राहा. लवकरच स्टोरी घेऊन भेटू पुन्हा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.